हाय गाईज, गायजानू कसे आहात तुम्ही?
मस्त मजेत.
<laughs> ओ गायजानू, ओ इकडे बघा तरी.
आता काय नाही बोलणार. ऊन लागते बाबा खूप.
हाय, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
चाललोय आम्ही फिरायला.
आणि आता आम्ही मॅचिंग मॅचिंग झाले, जरा दाखवाया.
ऊन लागते ग बाई.
मॅचिंग मॅचिंग. आणि आम्ही आता चाललो दारस्त्याला. तर दारस्त्याला होम पूजा आहे, तर तिकडे जर व्हिडिओ शूट करता आला तर मी तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओला आजपर्यंत नक्की बघा, आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता ऊन भरपूर लागता, टिट्यावर जाता हो, रिक्षा बघू,
रिक्षा पकडू.
रिक्षावाले आमची येईनत आमच्या बरोबर, घराकडे कोणी येईनत म्हणून आम्ही आता टिट्यावर जातो.
अरे बापरे बापरे,
पाऊस येतलो दुपारी.
येईल वाईस बरसून जाईल.
घुंगट की आड दिलबर
दिलपर का मुंबई खत गो बाय.
दिलबर ते ह्यांचे दिलबर मुंबईकर मस्त मज्जा करतायत, एन्जॉय करतायत.
मुंबई खत. होय
काय काय चायनीज फ्राईड राईस हेम ताम, बायको नाही तर सर झोपान घेतात, काय काय खाऊन घेतात.
खातात खाऊन घेतात.
चला आता मी तुमच्यासोबत, आता आम्ही जातो टिट्यावरती. आणि आम्ही कसे दिसतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. क्रॉस मॅचिंग झाली आहे परी,
कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट. हां चला बाय बाय.
तरी ऊन नाही मळबट काय.
पाऊस पडतो दुपारी. आणि इकडे वाडीत पण पूजा आहे, तिकडे आवाज तुम्हाला ऐकू येतोय. ढोरं आपली चरतात, त्यांचा काम करतात. हे बघा इकडे ढोरं आपली चरतात, खातात गवात बिवात. बहिणीने आबोलीचो गजरो बघा कसो माळल्यानी तो,
पडून घातलं तू घातलं.
मी घातला, छान वाटतंय. हीच ती काजूची फॅक्टरी ही बघा. होय असा
बाळा सावली नाही का तिथे कोण टाकले?
12 आपलं लवकर बंद. आता रात्री 12 वाजता म्हटलं ना, आता 11 वाजता 11 ना आपण कामच होतं तसा. दिवसभर केव्हा तरी 8 वाजता दिलेलं पहिला, तर रात्री 2 वाजता, 2:30 वाजता.
बघ ना कुठे कुठे गेलो ग रस्ता. पाहुण्यांची पूजेची आरती चालू झाली आणि आम्ही येऊन पोचलो.
बघ ना, 124365226. काय नाही नाही रे
उचलून बघ एकदा, परीक्षा दिली असते.
बाळा हाय,
नाही नाही.
उचलून बघायला कोणाचा कॉल आहे तो.
खडे येईल असो तुम्ही.
रस्त्या
रस्त्या गेला आत्तेकडे आमच्या.
कोण जात
घरा थय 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 ता बघा थय घरा
समोर घर आहे.
दाखवते हो मी,
घडे बांधलेली असतात.
सांगूया आपण. हो ह्या व्हिडिओ तिला आता. हा बघा, ह्या बघा, ह्या घर हा.
वैकुंठ भिवरेच्या तीरी.
बाय. इथे पडले. आमचा वरद आणून देतोय. आंबे पिकत ठेवतो. हा भाऊ,
ठीक
पाटल्या जरात नेऊन ठेव बाबू. आहेत अजून
आहेत अजून तिकडे? किती आहेत? लय आहेत. अरे बाप,
मोजून ठेवलात काय?
मोजत नाही मी आंबे कधी ठेवतो.
ह्याच्यात ना मी काल ठेवले तो. हे बाई, ह्याच्यात मी काल ठेवलेत. ह्याच्यात जरासं गवत टाका,
ह्याच्यात आहे जागा.
मग हे दोन ठेवा त्याच्यात.
ठेवूया
पण हे पुसले नाही आहेत.
सांग ते पुस्तकाला बाजूला, नाही तर बाहेर पकडलं.
पण ह्या वर्षी तर थोडे चांगले आलेत ना. मागच्या वर्षी एवढे एवढेसेच होते, एवढे एवढेसे. ह्या वर्षी हा बघ केवढा मोठा आहे असं. सो असा छोटा दिसतोय पण मोठा आहे आंबा फोटोमध्ये. अजून एक मोठा आहे का? अजून एक मोठा आहे का? एवढा मोठा
तोच आहे, तेवढाच आहे,
सेमच आहे.
तेवढेच आहे आकार मोठे, त्याच्यापेक्षा मोठे नाही.
तर हे असे आंबे पिकत ठेवलेले. तर व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत कारण की गावी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग थोडेसे लेट अपलोड करते. आणि दोन व्हिडिओ मी एकत्र केले कारण की थोडं थोडं एकदम छोटे छोटे होत होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ असे एकत्र केलेले. तर आंबे हे सासू सासऱ्यांनी आमच्या स्वतः लावलेले कलमाचे झाड आहेत, तर त्याचे आंबे आता आम्ही मस्त मेमध्ये गेल्यानंतर बसून खातो, कारण की त्याच्या पाठची सगळी मेहनत सासू सासऱ्यांची आहे. तर म्हणूनच आम्ही मस्त असे मे महिन्यामध्ये गेल्यानंतर सगळं आयतं खायला भेटतं, फणस, आंबे, बाकीचे जे काही वस्तू असतील ते नारळ, तर सगळी मेहनत आहे ती त्यांची आहे. तर भरपूर असे आंबे भेटले. तर मंगेश तुम्हाला पुढे सांगतील की किती कसे किती आंबे भेटले. तर पण आम्ही मस्त एकदम आंबा अगदी असं व्यवस्थित काढून उतरवून असे हे पिकत ठेवलेले आहेत. तर विदाऊट केमिकलचे असे आंबे आहेत, म्हणजे घरात खाण्यापुरते व्यवस्थित असे पुरतात सगळ्यांना. तर इथे आता पिकत ठेवतायत आंबे. माझं पोरगं भाचो आमचो करता बाई मदत.
मला राष्ट्रपाल माहितीच नव्हतं काय असतं.
भाऊ मोजलेलेस काय रे?
नाही.
हा,
त्याला मोजू नको, मोजल्यावर कमी होतं.
तुम्ही किती घेऊन जाणार मग?
राज्यपाल.
होय रे, तुम्ही किती जाप नेणार? एक काय दोन?
एक
एकच बाई.
बस झाली एक, दोन नको आमका. आम्ही दोनच्या आशा नाही केला.
भाऊ ते पुसला आंबा, ते मागाशी दिलेला तो.
सगळे बसले.
मला विकायला
मग
तो काय
नाही.
हे काय बाई इकडे दिलेल्या
पुसले ह्याच्यातच टाकू.
ठेव.
मॅनेजरांका कामाक लावलं माझ्या मॅनेजर बसली कशी अशी.
ते विचार संपले.
मेघा मोबाईल आहे
पब्लिक भरपूर आहे. मला अरे तू विचार बिंदास. विचार ना ग. आता मी विचारतो. विचारू? आपलं नॅशनल लँग्वेज
इंग्लिश.
हिंदी.
ए तुम्ही कुठे बाबू?
ए तू इंग्लिश माकडे म्हणून काही नाही.
हे बाई इथे रेकॉर्ड झालंय.
नाही, तेच सांगते, तू इंग्लिश माकडे काय?
शी बाबा बोलतील काय तुमचा भाचा.
हिंदी हिंदी.
मम्मी.
हा हा बोल ने.
काय नाही होत.
मंथन.
हे का इथं ठेवलीस मग?
ते त्याने आधीच काढून ठेवले.
किती युनियन टेरिटरी आपल्याकडे?
काय रे, 6 आंबे काढून ठेवले. हो अंकिता याच्यातून.
टेररिस्ट.
ए ताजमहल. वंडरफुल.
बाबू वरदची मम्मी आपली वाटणी काढून ठेवत.
युनियन टेरिटरी विचारतो. हे
काय हो, वरदची मम्मी आपली वाटणी काढून ठेवत.
ते त्या बॉक्समध्ये कशाला टाकतो?
मामाने
पंख्याच्या बॉक्समध्ये.
बाबू थांब, बाबू थांब.
थांबूच नको.
जय जय महाराष्ट्र माझा.
झोपले बाई.
तो बघ तिकडे कशी झोपले दिसते. काम ना धंदा.
बारा.
हा ते राहू दे बाळा त्याच्यातच. आईला बोलव.
आई मोजले नाही,
मोजले नाही अजून, मापच काय काळजी नको करू.
नाही मोजले नाही.
खूप आहेत, मोजायचे नाही, मोजून वाढत नाही, असंच ठेवत माझं ढीग लागणार, अजून लागतो.
तेवढेच आहेत ना आता?
नाही आहेत अजून.
आहेत बाहेर अजून?
नाही मोजायचंच नाही, अंदाज पाहिजे तरी नाही वाटलं तर
हे घे, तू उचलून दे बघू.
नाही उचलणार त्याला, तुम्ही उचला.
काय अधिक आहे 30-35 डझन आंबा आहे.
किती डझन असतील तरी अंदाजे?
नाही आंबा आहे ना, हा मिळून 15 डझन आंबा आहे,
आपले सगळे आंबे किती डझन असतील अंदाजे?
12 ते 15 एवढा डझन.
हे नाही, हे पण आणि ते पण, ह्याच्यातले
हा हा
सगळे मिळून सगळे मग 30-35
पण. हा
अधिक होती.
30-35 असतात.
हा 30-35 डझन आंबा आहे.
30-35 डझन म्हणजे
आजच काढला तो म्हटलं तर 12 ते 15 डझन आंबा आहे असं आहे.
हा व्हिडिओ आपण आंबे खाल्ल्यावर टाकूया. <laughs>
450-500 आंबे असतील.
हो आहेत आहेत.
पण ते जाऊ दे, हा व्हिडिओ आपण आता खाल्ल्यानंतर टाकूया, आंबे खाल्ल्यावर.
आणि आदल्या दिवशी काढले तेव्हा मोजले मी, तेव्हा 35 डझन झालेले बरोबर.
काय हो, हा व्हिडिओ आपण आंबे खाल्ल्यावर टाकूया.
कधी 35 होते?
तेव्हा नाही काय एकदा लॉकडाऊनच्या टायमाला आलेलो आम्ही बघ, तेव्हा आईने काढले.
अच्छा, टाकतले आता वरती, खाली सगळं टाकले ना
मिक्सरच्या बॉक्स मध्ये मिक्सरच्या बॉक्स मध्ये नाही राहणार काला आंबे.
आंबे, गवत आंबे, गवत आंबे असे टाकले, तसे टाकले. गवत पण संपलंय.
ते कच्चे टाका ते. ब्लर झाला ग कॅमेरा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटासा व्हिडिओ. आता अवतार आमचा असं झालेला आहे. चला बाय बाय.